आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाची पूर्ण तयारी झालेली आहे. उद्या दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेमध्ये सर्व एकोणसत्तर मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी प्रशासनाची पूर्ण तयारी झालेली आहे. आज संध्याकाळी प्रचाराची पूर्ण बंदी होणार आहे. प्रचार बंदी आज संध्याकाळी संपल्यानंतर सर्व शहरातले बोर्ड, फ्लेक्स, चिन्ह, कटआउट्स जे काही लावलेले असतील कोणी राजकीय पक्षांनी किंवा उमेदवारांनी, त्यांना काढून घेण्याबद्दलच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. ज्या ठिकाणी असे प्रचार साहित्य त्या विहित वेळेनंतर देखील आढळून येईल त्याच्यावर निश्चितपणे आर ओ ऑफिस तर्फे कारवाई करण्यात येणार आहे. याच्या देखील सूचना सर्व उमेदवारांना आणि राजकीय पक्षांना देण्यात आलेल्या आहेत. आज पोलिंग पार्टी डिस्पॅच या ठिकाणाहून होत आहे आणि त्यासाठी एकोणसत्तर मतदान केंद्रासाठीचे एकोणसत्तर पोलिंग पार्टीज प्लस रिझर्वच्या अकरा पोलिंग पार्टीज असा आमचा बंदोबस्त आहे. एकूण चारशे मतदान कर्मचारी मतदान केंद्रावर असणार आहेत. या व्यतिरिक्त रिझर्वचे काही कर्मचारी या ठिकाणी असणार आहेत आणि या मतदान केंद्रावर पुरेसा पोलीस पोलीस बंदोबस्त देखील आपण ठेवलेला आहे. शहरामध्ये देखील पोलीस बंदोबस्त व्यवस्थितरित्या ठेवण्याची दक्षता पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेबांनी घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी महोदय डॉक्टर पंकज आशिया यांच्या देखील सूचना त्याप्रमाणे प्राप्त झालेल्या आहेत. कोणत्याही ठिकाणी कोणत्याही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता पूर्णपणे प्रशासनाच्या वतीने घेण्यात येत आहे. पोलिंग पार्टीच्या स्टाफ व्यतिरिक्त दीडशे व्यक्तींचा स्टाफ या मतदान प्रक्रियेमध्ये कार्यरत असणार आहे आणि मतदान केंद्रावर उद्या सकाळी बरोबर साडेसहा वाजता मॉकपोलला सुरुवात होईल आणि साडेसात वाजता सर्व मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडली जाणार आहे. सर्व मतदारांना प्रशासनाचं आवाहन आहे की आपलं अमूल्य मत उद्या सर्वांनी नोंदवावं. सुदृढ लोकशाहीसाठी आणि कोपरगावाच्या विकासासाठी प्रत्येकाने आपलं अमूल्य मतदान या ठिकाणी करावं असं प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. मतदारांनी मतदान केंद्रावर येताना राज्य निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या बारा पुराव्यांपैकी म्हणजे तुमचं ईपी कार्ड तर आहेच, मतदानाचं ओळखपत्र तर आहेच, या व्यतिरिक्त काही पुरावे दिलेले आहेत. अशा बारा पुराव्यापैकी कोणताही पुरावा आपल्या सोबत आणावा. विदाऊट आयडेंटिटी कार्ड कोणालाही मतदान केंद्रामध्ये मतदान करू दिलं जाणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यावी अशी विनंती आहे. मतदान केंद्राच्या परिसरामध्ये आणि मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन जाण्यासाठी सर्वांना बंदी असणार आहे. कुणीही मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन जाणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. असं आढळल्यास त्यावर योग्य ती कारवाई देखील पोलीस प्रशासनाच्या वतीनं केली जाईल. या निवडणूक प्रक्रियेमध्ये चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्याची जबाबदारी जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासनाच्या वतीनं, पोलीस विभागाच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. या प्रक्रियेत स्वतः पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेब आहेत, ॲडिशनल एस पी वाकचौरे साहेब आहेत, त्याबरोबरच आमचे डीवायएसपी अमोल भारती साहेबांनी या ठिकाणी पूर्ण पोलीस बंदोबस्त दिलेला आहे. जवळपास दोन पी आय, नऊ पी एस आय, एकशे एकोण एकोणतीस पोलीस कॉन्स्टेबल आणि चौऱ्याहत्तर होमगार्ड असा बंदोबस्त या ठिकाणी सर्व ठिकाणी आहेत. दहा पोलीस व्हॅन्स या ठिकाणी फिरत्या राहणार आहेत. सर्व ठिकाणी वायरलेस आणि वॉकी टॉकीचा वापर करून चोख बंदोबस्त सर्व ठिकाणी मतदान केंद्रावर राहणार आहे. दोनशे मीटरच्या बाहेरच त्यांचे पोलिंग पार्टीचे किंवा उमेदवारांचे जे हे आहेत बूथ आहेत, म्हणजे त्यांचे चिठ्ठी वगैरे चेक करण्यासाठी जे जे उमेदवार बूथ लावतात ते दोनशे मीटरच्या बाहेरच असणार आहेत. कोणालाही दोनशे मीटरच्या आतमध्ये कोणती परवानगी दिली जाणार नाही. याच व्यतिरिक्त या व्यतिरिक्त वेळोवेळी आर ओ मॅडमच्या माध्यमातून सूचना ज्या पद्धतीने आहेत त्या पद्धतीने प्रशासन निवडणुकीच्या प्रक्रियेसाठी उद्याच्या पूर्णपणे सज्ज झालेलं आहे.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.